आपल्यासारखा परगा डोलायला गेला असं एखादं परग घरात तयार करा करुकीचा खेळ म्हणून घराकडे बघून जायचं ना एक तरी आपल्या घरात तयार करा जर्किन काढल्यानंतर दोन्ही पलांनाच्या तब्येती दिसणार रातीक रात मांड्या बघा मांड्या काय त्याच्या मांड्या आपल्या हो। पराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या हो का जगायचं कशासाठी जगायचं येताना काय आणलं नाही जाताना काय न्यायचं नाही एकदा सर्वांनी मट्ट्यानं बजरंगबलीचा जयघोष करा हात वरती करून जो हात वरती करणार नाही त्याला पुढच्या जन्मात हात देणार नाही फो बजरंगबली धन्यवाद सर्वांनी मी पण बाजूला ठेवून झाली होगवंतच नाव घेतलं मांगीर बाबा यात्रेच्या निमित्तानं आमदार किसरीचं कुस्ती मैदान आज थोर वाघलगावकर मंडळे हे महाराष्ट्रात टॉपचं कुस्ती मैदान व्हायला लागलं आवर्जून सांगतो उद्योग हे गावकऱ्यांचं काय शेती माती कुस्ती ही नीती जपणारी थोर वाघलगावची मंडळी आपल्यासाठी सगळ्यांसाठी टाळेबाचा स्वभाव राम बजरंग बली की वीर हनुमान की शिव रामचंद्र की हर माता की टाळ्या करा टाळ्या करा पाठीवर सावा घरचा कमचल मांगेरा मूर्ती किर्ती भान गौरव देवरेचा ताबा घेणं अनेकांना जमत नाही त्याच्या गौरव मगर मगरमिटीतून निघणं सुद्धा सोपं काम नाही विशाल मांगी होता म्हणून निघाला नाहीतर दुसऱ्याचं काम नाही बरं का काम नव्हे जातीचे मडके हवे जातीवत पैलवान व्हावं लागत रक्ताचं पाणी करावं मातीला, तास तास खामाचा विषय घालवतो तेव्हा पण होत